थोडस आपण थोडे थोडे भाऊ, हो, कोमवाले भाऊ, थोडे थोडे, हा, थोडेसे सावली द्या ना. प्रकाश जोशी साहेब, अशी सावली द्या. आपण उन्हातच आहोत सगळे सध्या. बसा बसा. होश में आओ, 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 होश में आओ.
या तालिबानी सरकारचं करायचं काय? या वोट चोर सरकारचं करायचं काय? या जुलमी सरकारचं करायचं काय? या हुकुमशाही सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
आज या हळूहळू आले. या या या. आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक, मी महाराजांना प्रथम अभिवादन करतो. आपण शांत बसा, आंदोलन करते. आज जनसुरक्षा विधेयक याची जी विरोध करणारी आपल्या राज्यातली कृती समिती आहे, त्या कृती समितीला, त्या कृती समितीच्या हा जो अजेंडा आहे की जनसुरक्षा विधेयकाला कडाडून विरोध करण्याचा, की ज्याच्यामध्ये जनता जनार्दनाला काय त्रास होणार आहे ते त्यांनी जाणलं आणि लोकांना सांगितलं की आता आपण त्या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे. आणि त्या कामाला या सर्व विरोधी कृती समितीच्या पाठिंबा देण्यासाठी महाविकास आघाडीचे सगळे नेते मागच्या आठवड्यात झालेल्या मिटिंगला हजर होते.
थोडं इकडं कर त्याला.
त्यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार, आदरणीय ठाकरे साहेब आणि आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, त्यांनी सांगितलं की या 10 तारखेला आपल्या या आंदोलनाला महाविकास आघाडीचा सुद्धा पाठिंबा राहील. आणि म्हणून यामध्ये आपल्या या कामामध्ये आपली जी मंडळी या ठिकाणी आलेली आहे ती शिवसेनेची आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आहे, भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी आहे, भारत जोडो अभियान आहे, लाल सलाम आहे, त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्ष आहे, समाजवादी पार्टी आहे, हे या सगळ्यांनी या ठिकाणी या विधेयकाला मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवलेला आहे. आणि या सगळ्यांचं एकत्र येण्याचं काम हे म्हणजे खऱ्या अर्थाने या सरकारला लोकशाहीमध्ये आंदोलनकर्त्या लोकांना जेलमध्ये टाकण्याचा अधिकार यासाठी पाहिजे की या सरकारच्या विरोधात कोणीही वाकडं बोलू नये किंवा केलेल्या चुका जनता जनार्दनाच्या समोर मांडू नये. आणि हे सरकार, बसा बसा, जे आपल्या पक्षाची मंडळी बसा, उभं नका राहू, हा बसायचं आपल्या सगळ्यांना. आणि मी जरी जालन्याला भाषण करून जाणार असलो तरी आपले पक्षाचे लोक 2 वाजेपर्यंत इथून हलणार नाही, हेही मी आपल्याला सांगून जातो. नाही तर हे सीपीएमची आणि ही मंडळी म्हणेल आम्ही तर आलो एकटे, तुम्ही तर गेले, असं होता कामा नये. हे आंदोलन आता संध्याकाळपर्यंत करायचं होतं, परंतु असा निरोप आला की ते 2 वाजेपर्यंत करा. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की आपण सगळेजण 2 वाजेपर्यंत इथून कुणी हलू नये. अजून शिवसेनेची मंडळी यायची बाकी आहे. ते पहिले महानगरपालिकेत जाऊन आले, ते म्हणले आम्ही येतो 10-15 मिनिटात, त्यातले काही आले, काही येऊ लागले. या विधेयकाबद्दल आपल्याला हे सांगत होतो की हे विधेयक पहिल्यांदा विधानसभेत पारित झालं, मग विधान परिषदेने या विधेयकाला परत करायला सांगितलं, जॉईंट कमिटीला पाठवलं, 14,000 आक्षेप नोंदवले गेले, एकही आक्षेप या सरकारने स्वीकारला नाही. उलट मुजोरी करून या विधेयकाचा कायद्यात रूपांतर करण्याकरता तो मसुदा हा राज्यपालाकडे पाठवला आणि तो मसुदा आता जर राज्यपालाने सही केली तर त्याचं रूपांतर कायद्यात होईल. म्हणून आपण सगळेजण रस्त्यावर उतरून याला विरोध करण्याची आपली जबाबदारी आहे. ते विरोध करायचा आणि राज्यपाल महोदयाला सुद्धा एक निवेदन द्यायचं, हा कायदा तुम्ही परत सरकारला फेरविचार करायला पाठवा, ही विनंती करण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण रस्त्यावर उतरलेलो आहोत. जर यांनी विनंती करून आपलं ऐकलं नाही, मग मात्र आपल्याला रस्त्यावर येऊन उतरून या सरकारचा एकही मंत्री, या सरकारचे लोक रस्त्यावर उतरणार नाही, आपल्या गावात येणार नाही, याची काळजी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल. आणि जी कृती समिती आहे त्या कृती समितीला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि आजच नाही, याच्यानंतर सुद्धा आपल्याला 2 ऑक्टोबरला पुन्हा तालुक्यात तालुक्यामध्ये हे आंदोलन घेऊन जायचं आहे. 2 ऑक्टोबरला महात्मा गांधींची जयंती आहे, त्या दिवशी सुद्धा आपल्याला तिकडे घेऊन जायचं आहे. खऱ्या अर्थाने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्याला लिहून दिली, त्या घटनेची पायमल्ली करून अशा पद्धतीचे कायदे करायचे की जेणेकरून घटनेवरच घाला घालायचा, असं काम या सरकारने करायला सुरुवात केलेली आहे. मी हे आंदोलन इथं असंच चालू राहील असं सांगून जे आंदोलनामध्ये जे प्रमुख पक्षाचे नेते मंडळी आहे यांच्याकडून परवानगी मागतो आणि मला जालन्याला जायला रजा द्या अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.